मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमालाबाद येथे एस एस सी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ म विप्र संचालक गणेश पिंगळे यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला या प्रसंगी व्यासपीठावर माजी नगरसेवक दामोदर मानकर ग्रंथमित्र रामचंद्र अर्जुन काकड वाचनालयाचे अध्यक्ष रामदास पिंगळे शालेय समितीचे सदस्य चंद्रभान पिंगळे मधुकर पिंगळे नरेंद्र मुळाने परशराम पिंगळे बालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष व नाशिक तालुका शेतकी संघाचे संचालक पहिलवान वाळू काकड सदस्य योगिता शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते मान्यवरांच्या शुभ हस्ते सरस्वती पूजन शिवप्रतिमा पूजन संपन्न झाले विद्यालयाच्या गीतमंचातर्फे स्वागत गीत सादर केले प्रास्ताविक प्राचार्य संजय डेरले यांनी केले त्यांनी प्रास्ताविकात सांगितले की या विद्यालयाचा मार्च परीक्षेचा निकाल लागला असून हा सर्वोत्तम निकाल आहे या परीक्षेसाठी एकूण चारशे एक्क्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट झाले होते यापैकी चारशे एकोणऐंशी विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून विशेष प्रावीण्य श्रेणीत दोनशे एकोणतीस विद्यार्थी तर प्रथम श्रेणीत एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले प्राचार्य संजय डेरले उपप्राचार्य राजेंद्र गाडे यांच्या शुभ हस्ते उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले एस एस सी परीक्षेतील प्रथम पाच क्रमांक पुढील प्रमाणे कुमारी श्रावणी संजय कांडेकर चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस टक्के कुमारी अनुष्का सचिन गीते चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के कुमारी श्रुती गणेश कोतकर त्र्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के संजना प्रकाश गांगोडे त्र्याण्णव पॉईंट साठ टक्के श्रवण राजेंद्र शर्मा त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के तसेच नव्वद टक्केवरील अशा एकूण तीस गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार म विप्र संचालक गणेश पिंगळे व व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आला तसेच कराटी चॅम्पियनशिपमध्ये विविध स्पर्धांमध्ये गोल्ड सिल्वर ब्रास पथक मिळवल्याबद्दल सोहम गाडेकर यांचा मान्यवरांच्या शुभ हस्ते विशेष सत्कार करण्यात आला नाशिक पूर्वचे कर्तव्यनिष्ठ आमदार राहुल ढिकले व वा पहिलवान वाळू काकड यांच्या वतीने दहावी मधील तीस गुणवंत विद्यार्थी व सोहम गाडेकर या सर्व एकतीस विद्यार्थ्यांना प्रत्येकी रुपये अशा एकूण पंधरा हजार पाचशे देण्यात आले म विप्र संचालक रमेश पिंगळे व मान्यवरांनी हे रोख बक्षीस विद्यार्थ्यांना प्रदान केले शालेय पंतप्रधान अनुष्का गीते हिने विद्यार्थ्यांच्या वतीने आपल्या मनोगतात शाळा व शिक्षकांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली मविप्र संचालक रमेश पिंगळे दामोदर मानकर चंद्रभान पिंगळे योगिता कोतकर यांनी आपल्या मनोगतात सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आभार प्रदर्शन उपप्राचार्य राजेंद्र गाडे यांनी केले सूत्रसंचलन ज्येष्ठ शिक्षक अनिल पगार संतोष उशीर यांनी केले कार्यक्रमास प्राचार्य संजय डर्ले उपप्राचार्य राजेंद्र गाडे यत्त दहावीचे सर्व वर्ग शिक्षक विषय शिक्षक सर्व शिक्षक वृंद व शिक्षिकेतर कर्मचारी उपस्थित होते नाशिक लोकशाही न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक